हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? चला तर ॲक्च्युली ना की मी आज 15 दिवसाची आपली तयारी कशी करायची जेणेकरून आपला 15 दिवसाचा वेळ वाचेल. तर पहिली गोष्ट आहे, आपल्याला शेंगदाण्याचं कूट लागतं भाजीमध्ये, तर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. आणि शेंगदाणा भाजताना जे काही ट्रिक्स असतात ना तर तेही मी तुम्हाला सांगणार आहे. थोडासा पसारा आहे तेवढं समजून घ्या, कारण आपल्याला आता परत करायचं आहे म्हणून. स्वयंपाक वगैरे सगळं आवरले, आवरून इकडं मी करून ठेवले. मग म्हटलं की आता चला आपल्या 15 दिवसाची तयारी करायला घेऊ. नंतर ना आपल्याला खोबरं, लसूण आणि कढीपत्ता असेल तर घालू शकता किंवा खोबरं, लसूण आणि जिरे वगैरे घालून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे, म्हणजे भाजी वगैरे पटकन आपल्याला होऊन जातील. आणि नंतर ना रवा भाजून ठेवायचा आहे. नाश्त्यासाठी उपमा म्हणा किंवा शिरा आपल्याला पटकन करता येईल. सो त्यासाठी थोडाच भाजून ठेवायचा आहे, थोडं तसंच आपल्याला कच्चासुद्धा ठेवायचा आहे. जर वाटलंच आपल्याला बोंडे वगैरे करायचे तर तेव्हा आपल्याला ते यूज करता येतील. पोहे आपल्याला छान पाकडून निवडून ठेवायचं आहे, शेवया आपल्याला भाजून ठेवायचं आहे. सो अशा काही आहेत की जेणेकरून आपलं वेळ वाचेल आणि आपलं पटकन होईल. आता मिरची जेव्हा मी बाजारातून घेऊन येते, धुवून एक दिवस मी ठेवते, म्हणजे छान असं वाळतील. नंतर ना थोडंसं मी खरडा म्हणजे ठेचा आपण तयार करून ठेवते, त्यामध्ये लसूण घालत असते आणि थोड्यामध्ये मी लसूण घालत नाही, कारण का जेव्हा आपण साबुदाणा खिचडी वगैरे करत असतो त्यावेळेला ते पटकन घातलं ना तरी आपलं होऊन जातं. कारण कसं असतं की ती शाबू खिचडी खरंच खूप छान सुद्धा लागते. सो अशा पद्धतीने मध्ये छोट्या मोठ्या ट्रिक्स वापरून जर आपण केलो ना तर खरंच खूप छान मॅनेज होतं आपलं किचनसुद्धा, वेळसुद्धा आपला कमी होतो. त्यामुळे हे अशा पद्धतीनं करण्याचा मी प्रयत्न तरी नेहमी करत असते. बट आत्ताची थोडीशी वेळ माझी वेगळी आहे, म्हणजेच आत्ता मला म्हणजे एक गोष्ट जरी राहून गेलं तर असं होतं की माणसांना की चला आपण आज नाही उद्या करू वगैरे, पण आता तसं चालणार नाही आहे. का कशासाठी मी तुम्हाला सांगेनच, आता एवढं लवकर काही सांगत नाही आहे, बट मोठा प्लॅन आहे तो, तर ते झाल्यावर सांगेन. त्यासाठी मला तर हे तयारी तर करून ठेवावंच लागणार आहे, कारण कमीत कमी वेळ आपल्याला किचनमध्ये घालवायचा आहे. सो त्यासाठी हे सगळं मी तयारी करून ठेवते. आणि तुम्हाला सगळ्यांना किचन रिलेटेड सगळ्या गोष्टी खूप आवडतात, मग म्हटलं किचन सोडून जाणार नाही आहे, किचन तर करायचंच आहे आपलं, भाजी वगैरे ही करायचीच आहे, पण कमी वेळेत कसं करता येईल जेणेकरून आपला वेळसुद्धा वाचेल, पैसा वाचेल आणि कमी वेळेत करायचं आहे म्हणजे पटकन होईल, स्वादिष्ट चविष्ट तर आपलं होणारच आहे, त्यात काही विषयच नाही. सो कमी वेळेत सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. कोथिंबीर वगैरे आणून निवडून वगैरे छान तुम्ही ठेवा, त्याला 15 दिवस काही होत नाही. कढीपत्तासुद्धा तुम्ही तसंच करा, कढीपत्ता जर पाण्यात भिजवायचा नसेल तर तसंच आणून ठेवा, जेव्हा आपण यूज करतो त्यावेळेला धुवून घेतला तरीही चालते. मिरचीचंही मी तसंच सांगितलं. लिंबाचा रससुद्धा जेव्हा आपल्याला रस हवं असतं त्यावेळेला लिंबू आल्याला पिळून एका बॉटलमध्ये जरी तुम्ही ठेवला तरी लिंबाचा रससुद्धा 1-2 आठवडे निवांत राहतातच ते, त्यालाही काहीच होणार नाही आहे. आणि आता तर आपल्याकडे बाहेर पाऊस आहे, थोडंसं थंडीचं वातावरण वगैरे आहे, त्यामुळं तर तेही थोडंसं होऊन जाईल की आपलं खराब काही होणार नाही आहे. आता रेग्युलर ज्या गोष्टी आहेत, दळण असेल वगैरे, सॅटर्डे संडे जेव्हा सुट्टी असतं त्यावेळेला त्या गोष्टीही आपण करू शकतो. सायमल्टेनियसली थोडा वेळ एक अर्धा पाऊण तास तरी आपल्याला किचनमध्ये रोज आपण द्यावं लागणारच आहे. त्यावेळेला जेव्हा जेव्हा आठवतील त्यावेळेला आपण त्या गोष्टी करू आणि बघू आता आपण कशी कशी तयारी वगैरे करू. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण छोट्या मोठ्या ट्रिक्ससुद्धा मी ह्यामध्ये सांगणार आहे. आणि आता जास्त वेळ नको घ्यायला, पटकन तयारीला लागू.
पहिल्यांदाच घेते मी की शेंगदाण्याचं कूट करण्यासाठी, कारण शेंगदाणे ऑलरेडी गावाकडनं आणलेले होते. सो थोडंसं आपल्याला ते निवडून ठेवावं लागतं. निवडणं म्हणजे काय असतं शेंगदाण्यामध्ये, आता डीमार्टमध्ये आणला तर तुम्हाला आरामामध्ये थोडंसं छानसुद्धा मिळून जातं. बट ॲक्च्युली गावाकडचे थोडंसं शेतातले असतात ना, तर कधी-कधी थोडेसे बारीक असतात, तर ते आपल्याला साईडला काढून ठेवावं लागतं. कारण का तर बारीक हे थोडंसं कडू लागतं, मग आपले शेंगदाण्याचं कूटमध्ये थोडंसं फरक जाणवतो. त्यामुळे मला हे गोष्टी करून घ्यावेच लागतात. थोडीमध्ये इकडे तिकडे श्रीषाचं काम हे कायम चालूच असतं. सो चला, त्यामुळे माझंही थोडंसं वेळ जातो, कारण कधी काम होतं मला ते कळत नाही तिच्याबरोबर. आणि आता ती मोठी झाली, सो तीही मला आता कामं करून देते. कधी कधी शेंगदाणे खायलासुद्धा येतच असते. चला, ॲक्च्युली ना की आता मी शेंगदाणे भाजण्याची ट्रिक काय असते ते सांगते. मी इथं असं घेतलेलं आहे, एक पातेलं म्हणा, सॉरी, एक ताट म्हणू शकता आणि ताटामध्ये मी ते घेतलेलं आहे. परातमध्ये सुद्धा घेऊ शकता. थोडंसंच पाणी आपल्याला शिंपडायचं आहे आणि शिंपडून ना की ते ओलसर करून घ्यायचं आहे. जास्त ओलं करायचं नाही आहे, फक्त त्या शेंगदाण्याला थोडंसं पाणी लागावं इतकंसंच. आणि नंतर ना ते छान असं सगळीकडे लावून घ्यायचं आहे. जेणेकरून काय होतं की आपण जेव्हा भाजतो ना तर त्यावेळेला ते सगळीकडे भाजलं जातं, त्यामुळे छान कुरकुरीत मस्त असं आपले शेंगदाणे भाजले जातात. त्यामुळे अशा पद्धतीमध्ये जर तुम्ही केला ना की खरंच खूप छान पद्धतीमध्ये आपले शेंगदाणे भाजले जातात आणि कूटसुद्धा खरंच खूप छान होतो. म्हणजे टेस्टसुद्धा तर लागतेच सोडा, त्यात काही डाऊटच नाही आहे. बट खूप लवकरही भाजले जातात आणि नंतर म्हणजे कुरकुरीत असं छान वाटत असतं. त्यामुळे अशा पद्धतीनं जर तुम्ही भाजून घेतला ना तर तुमचं काम पटकनसुद्धा होईल आणि छानसुद्धा आपलं भाजले जातात. तर मी काय करते की एका वेळेला मी 3 बरोबर असं कढई ठेवते आणि कढईमध्ये एकाच वेळेला मी भाजून घेते आणि सगळीकडे हलवते, कारण परत तेवढं मी स्लॉट प्रत्येक एका जर कढईमध्ये करायला गेलं तर वेळ खूप जाईल, म्हणून असं तिळीकडं ठेवून देते आणि एकदमच सगळीकडे मी भाजून घेते. नंतर हे थोडंसं गार झालं की मग याचं शेंगदाण्याचं कूट करायला घेऊ आपण. आणि जेव्हा हे भाजलं जातं त्यावेळेला चटचट असा आवाजसुद्धा येतो, सगळ्यांना ऑब्झर्वेशनसुद्धा असेल त्या गोष्टीचं, त्यामुळे पण तुम्ही इथे बघू शकता. आणि खरपूस भाजून घ्या, खरंच खूप छान शेंगदाण्याचं कूटसुद्धा लागतो. आणि पूर्ण आपली ही 15 दिवसाची तयारी, 15 दिवसात एवढे शेंगदाणे बस होतं. हे सगळे शेंगदाण्यांची मी कूट करत नाही, थोड्याच शेंगदाण्यांची मी कूट करून ठेवते आणि नंतर थोडे शेंगदाणे मी पोह्यांमध्ये घालण्यासाठी वगैरे ठेवते. कारण ह्या शेंगदाण्याचे ना 2 तुकडे करायचे जेणेकरून आपल्याला त्या पोह्यामध्ये वापरता येतात. आणि थोडे शेंगदाणे तसंच ठेवते, उपमा वगैरे केलं की त्यामध्ये आपण घालू शकतो. सो त्याचं नंतरनं थोडंसं थंड झालं की आपण शेंगदाण्याचं कूट करून घेऊ. आता मी इथं रवा आहे जो पहिल्यांदा मग मी काय करून घेते, हे चाळून घेते आणि छोटं छोटं जे आहेत म्हणजे त्याला आपण 0 नंबरसुद्धा म्हणू शकतो. आणि वरचं जर मग पाकडून वगैरे मी घेते आणि नंतर मग हे अशा पद्धतीने मी भाजून घेते. आणि जे छोटे छोटे असतात ना त्याचं तुम्ही आप्पे वगैरे केला तरी पण खूप छान होतं आणि नाही केलं यामध्ये मिक्स केला तरीही काही हरकत नाही आहे. थोडंसं तेही भाजून मग ठेवते. भाजून ठेवल्यानंतर मग आपल्याला गार झालं की थंड झालं की आपल्याला ते एका बरणीत भरून ठेवता येते. मेथी, कोथिंबीर वगैरे ही सगळी आणलेली होती. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला <laughs> मी सांगितलेलं होतं की एकदमच एका स्लॉटमध्ये सगळ्या गोष्टी करायच्या होत्या, बट काही कारणानं म्हणजेच पाहुणे आलेले होते, त्यामुळे मग मला तो तिथं पॉज घ्यावा लागला. सो मग मी नंतर काय केलं की मेथी, कोथिंबीर वगैरे ही सगळी आणलेली होती, सो तेही मी निवडून करून आपल्या एक प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आजकाल तर मार्केटमध्ये खूप असे कंटेनर आलेले आहेत की कोथिंबीर आणि मेथीची भाजी वगैरे ठेवण्यासाठी, तसंसुद्धा आपण यूज करू शकतो. नसेल तर आपल्याकडे एक प्लॅस्टिकची पिशवी असेल ना तरी आपण त्यामध्ये ते घालू शकतो. सो अशा पद्धतीमध्ये तुम्ही हे सगळं निवडून ठेवलं ना की आपले पूर्ण आपली एक दिवसाची भाजीसुद्धा तयार होते. आणि रेग्युलरच्या आवर्समध्येच म्हणजे जे कोणी वर्किंग वुमन वगैरे असतात ना, तो रोज ऑफिसवरनं यायचं परत करणं म्हणजे मेथी निवडणं म्हणजे मग ती मेथीची भाजीच तयार होत नाही. जर मेथी निवडून करायचं म्हटलं, ऑलरेडी जेव्हा तयार असतं ना तर त्यावेळेला असं वाटतं की चला आपण मेथीची भाजी करून खाऊ, असं होऊन जातं. पोहे वगैरे आणलेले होते, तेही आपल्याला छान असं गाळून घ्यायचं आहे, म्हणजेच चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. आणि मग नंतर ना पाकडून वगैरे ठेवून मस्त असं करून ठेवलं ना की 15 दिवस आपल्याला काही टेन्शन नाही आहे. पोहे आठवड्यातनं माझे 2दा 3दा तरी होतच असतात, त्यामुळे ह्या गोष्टीसुद्धा मी असं करत असते. आणि नंतर ना आपल्याला साबुदाणे तर आपण आणून पाकडून वगैरे स्वच्छ करून ठेवू शकतो. परत नंतर ना वरई, आता उपवास श्रावणसुद्धा सुरू असतो, त्यामुळे तोसुद्धा आपल्याला लागतो. तर सगळ्या गोष्टी अशा मी आणलेल्या आहेत आणि मी कधीतरी पुढे तुम्हाला सगळ्या गोष्टीसुद्धा दाखवेन की बाबा आपण ग्रोसरी कसं वगैरे भरतो. सो अशा पद्धतीने ही आपली तयारी आहे. पार्ट 1 आहे, कारण मोठा व्हिडिओ होत होता म्हणून म्हटलं की 2 पार्टमध्ये आपण नक्कीच करू. आता नेक्स्ट पार्टमध्ये आपण बघू की बाबा आपले मिरचीची पेस्ट आहे, अजून खोबरं लसूणची चटणी आहे, इवन आपल्याला खोबरंही आपल्याला भाजीसाठी लागणार आहे, त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे, त्यामध्ये काय काय जिन्नस घालायचे आहे, किती प्रमाणामध्ये घालायचं आहे, ही आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच बघू. जेणेकरून आपल्याला 15 दिवस खूप कमी वेळात आपल्याला स्वयंपाक तयार करायचा आहे. रोजच्या रोज एक अर्धा ते पाऊण तासात आपल्याला स्वयंपाक तयार होईल इतपत मी सगळं तयारी दाखवते आणि ही सगळं तयारी 1 तासामध्ये पूर्ण होऊनही जातं. सो नक्कीच पुढचा व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा आणि आत्ताचा व्हिडिओ कसा वाटला आहे तर नक्कीच मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका.
आणि हो, एक सांगायचं विसरूनच गेलं, कारण खास तुमच्यामुळे ना की आज माझं 1K subscriber पूर्ण झालेले आहेत. So thank you so much. असंच छान छान व्हिडिओ मी बनवत जाईन, तुम्हीही त्याला सपोर्ट करा, रिप्लाय करा, कमेंट करा आणि कमेंटसुद्धा करून सांगा की अजून मी कोणत्या विषयावरती सुद्धा मी व्हिडिओ घेऊन येईन वगैरे. सो चला थांबू आता इथेच आणि नेक्स्ट ब्लॉग नक्कीच भेटू. Bye bye, take care and lots of love from नाईकांची.